तरी म्हणजे कुठं बघितलेलं वाटतं.
दात याचं चुटक्यासारखेच आहे ना पहिलं
<laughs> इथल्या पलाची पोरा त्या मला येते, कारण तर मी खाडे विद्यालयाला जातो ना, तेव्हा इथल्या कुठल्या तरी पलाची.
मी कोण मागचा?
हा इथल्या, कारण तर मी स्वतः उड्या मारताना बघलेले, तेव्हा मला असा वाटत चायला वाशिमला असतो तर मी पण अशा उड्या मारतो. मराठी वाचायची बॉम्बे टाईम. <laughs> सरपंच पेपर बघा, समजून घ्या.
पोरीच्या अर्धी उडले.
तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि भरपूर जणांची कमेंट येत होती का बाबा ब्लॉग का नाही बनवू, ब्लॉग बनवू तरी काय बनवू, 12 महिने कामावर असतात आणि कामावरच्या इकडं आलो तर ही आपली अदावत असते अशी. बाईचं बाटलं घेऊन चालला ना, गाडी बंद पडले.
मायकाची.
ज्याला जर इमर्जन्सी ताण लागली असेल तर तुम्ही यालाच ना जागेवर
नाही नाही, मी पायी पोचवीन त्याच्याजवळ.
पायी. आणि आता ही गाडी आपल्याला वाशिमला पोहोचवायची आहे, गावाच्या जवळच आपली गाडी बंद पडली, पण आम्ही असं ठरवलं का डायरेक्ट वाशिमच्या पायीच यायचे आज. येणार का नाही?
100%, 200.
100%, 200%.
200.
आणि ह्यो रोड आहे ना, समजा मी कॉलेजला जातो ना, तर कॉलेजला इथल्या मी पायीच जातो जवळपास.
तू इथं कुठं कॉलेजला होता?
तो आणू
तू वाघ खाडा इथं होता खाडेला.
मग खाडेला इथून कुठं वाशिमला मी पायी जातो, खाडेला होतो.
इथले येऊन जाऊन केला, गावातले येऊन जाऊन केला.
मग मग कुठल्या
मला वाटलं तू तिकडे ताईच का कुठं कडे होता त्यांच्याकडे. नाही नाही, वाड्याला होता.
वाड्याला होतो मी, आश्रम शाले हो तिकडं, इथल्या पायी जातो मी. सो तो अनुभव आपल्याला घेता येईल. मस्तपैकी वाशिमला फिरून याव ना, मग गाडी पण ही सर्व्हिसिंगला टाकून देऊ, कारण ते चालूच होत नाही, तर आपलं ब्लॉगच फेल होतं डायरेक्ट. होईल का भाऊ? <laughs> सो करूया आज याव, रात झाली तरी चालेल, पण वाशिमच्या पायीच याव.
पत्रा पाटील सारखं पैसे मागू का बाबा, गाडीला खर्च करत आहे.
<laughs>
पत्राची वादे आता आपल्याला.
नाही भारी मागतो ते, पॅक आहे ती प्रत्येकाची.
सेल मारून.
चल मार हो गया.
चावी. अरे बाबा वय
नाही होणार ना भाऊ, होईल का नाही? तसा इथल्याच पायी निघाला मग वाशिमला, इथल्याच रिटर्न पायी.
तसंच रिटर्न घरी जा. काय झाला?
कोण वाटतो? हा तरी तरी म्हणजे कुठं बघितलेलं वाटत.
अरे तो युट्यूबर आहे, युट्यूबला व्हिडिओ आहेत त्याच्या.
वडवली सरळ डायरेक्ट. चला
काय करता बाबा.
कुठे रे बघल्या.
डरवा दोगे इसको.
हो तू चालू करतो का? चालू करून दाखव ना एकदा.
चालू करो से.
चालू कर रे. याची चालू नाही झाली ना, खरदाला होत आहे.
40
ओ दूर सोड रे, दूर सोड रे, चालू झाली रे. चल मग आता पायी आता का नाही
मग गाडी टाकायला लागेल ना.
टाकायला लागेल. चला अर्धा
उडं ना बादाला.
आता काय काय करता वाशिमला मला ये.
बाटल्या टाकू.
हा दुसरा
पाणीपुरी, शेवपुरी, रगडा, या सगळं काहीच नाही खात.
<laughs> नीट कधी या आता. फायनली गाईज आपली चालू झालेली आहे गाडी. सोडी थोडी इथे जळली होती ती थोडीशी, त्याने भाऊने प्लग आणला, त्याच्यात टाकला आणि धूळ सोडायला लागली, म्हणजे चालू झाली. जाऊ वाशिनला.
कालच 1400 रुपयाचा पेट्रोल लागला.
400च्या वरती पेट्रोल बसून आहे, 1400चा पेट्रोल टाकून चालला कुठं? आग लाग तुझ्या गाडीला ती.
हा, तुलाही छत्री, मलाही छत्री, आपण रस्त्याला चालत पाहिजे.
चालत बरोबर आहे. चल उठा पारला. छोटू आ रहा है अभी, तेरे गैरेज को नहीं दूसरे गैरेज को दिखाएगा. <laughs> चल पाय लावा लागेल का परत? नाही ना, दे ना पिशवी दे ना त्याच्या वाटी ठेवायला.
आहे ना पिशवी शपथ.
मग ती पिशवी कुठे कुठू आईला, म्हणजे आता परत माके का डुंगान. छोटू आमरा पीछे आओ. चला फायनली गाडी झाली चालू.
धन्यवाद, भावाने गाडी करून दिली आता.
जास्त पण पुरं नको जाव, परत पण पडल्या तुला बोलवा लागल. काही करू नको काही.
आता सगळ्या त्या स्कूट्यात दिसते ना काही.
मागाची एकच दिसत नव्हती. एवढी गाडी चालू केली हवे, आता काय देशील मला खायला?
चला, काय खाशील? तुला बुकाबाव देतो, जुनी आठवण.
हा
बुकाबाव.
वर्धमान वाटिका का? हा चल भाई, याला वर्धमान वाटिकामध्ये साईट चालू आहे आपली.
एक बात, एक बातला.
हा एक बाटला बोलतो पुरटणी. ए ए ए ए मारू नको.
अरे झगडा मत करो. हे हे अरे
ए अरे यार काय यार भानगड चालली त्यांची. अरे यार है है
जाम फॅन आहे तुझा.
तेव्हा तू मंगासपासून हसतो.
ऐकर ऐक ऐकर ऐकर पटकन मोबाईल मध्ये ऐकर ना.
हायकर हायकर हायकर.
बाय बाय. कुठं आलाय?
वाशिममध्ये, वाशिममध्ये मंदिरात.
हा माशांमध्ये ये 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 जाऊन ये.
अरे दात याचं चुटक्यासारखेच आहेत.
<laughs> तो कधीपासून बघत होता तिथून हसतो हसतो, मला वाटलं अशीच हसते की दोघा जण. असं ही वर्धमान वाटिका.
कधीच आलो नव्हतो रे इकडं आतमध्ये.
टेन्शन घेऊ नको, बाटलं टाकतो मी तुला, अख्खी दुनिया फिरवतो.
<laughs> कधी आता एक बाटल्याला एवढा टाइम लावला ते याला.
<laughs> कधी धंदा वाजला तुम्हीच काय धंदा.
<laughs> किती वेळ चालेल तेवढा सांग फक्त आता.
नाही जास्त
2-3 दिवस चालेल तुझा प्लग ना?
घरी जाऊ दे, 2-3 दिवस राहू दे.
<laughs> हा
चाललो तिला ते टाक असं ते करून घ्या काय नाही.
कार्बन आला ना का मग ती करेन तो.
व्यवस्थित काम कर रे. हा गाडी लावायची आपल्याला.
मोहितला लय वैतागतो तो.
हा
ओय बच्चा कैसा है हो?
छोटा बच्चा.
आमचं दोरीला असं ते एक लय इपरीत काही पण बडबड आहे. तो उतारी लेके जाओ पहिला.
म्हणजे आता आम्ही जाणार होतो इथल्या पायी घरी, तर ते कॅन्सल होईल, कारण तर आता आम्हाला 3 दिवसाची व्हॅलिडिटी भेटलेले.
मी येतो त्यांना
काय बाटल्या तर द्यायचं असतील तर ते मग लाव, म्हणजे तुला
ओके
नाही, मी उद्यापासून तुला घरात लावतो ना, डायरेक्ट शनिवारी घेऊन.
4-5 तास काम भेटला पाहिजे.
चालेल चालेल.
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. चल 3 दिवसाचा काम झालाय, म्हणजे 3 दिवस आपण फिरू शकतो. मला पण आता जीवावर आलता पायी झाला, पण आता बोललो होतो तर जाणार होतो मी पायी, काय विषय नाही.
जबान के पक्के है, जबान के पक्के है.
जबान के पक्के है, लेकिन अभी गाड़ी है तो हम जबान तोड़ देते हैं.
बघा कसा मारतो ना मग त्यांना उगाच बरोबर कमेंट करते आणि ते चुकीची कमेंट नाही करीत लोक.
काय
आव्याच मारतात
आव्याच मार खातो, आव्याच मार खातो. म्हणून म्हणू जाऊ
म्हणून काय गाड्या लय म्हणून जरा हा जरा म्हणून चेंज करतो, चेंज करतो का ती तुला ती मला.
म्हणू
हा
जाऊ का, जाऊ का? आलो थांब, टमाटी गेला तुझी.
यो बघ कोण कोण.
ही रामदास शेलकी. येऊन आजचे काय कार्यक्रम चालू आहे? चुटकीची स्कूल, नवीन स्कूल दाखवलीच नाही ना तुम्हाला बऱ्याच दिवस.
मी पण पहिले इथंच होतो इंग्लिश मीडियमला.
मग इथंच होतो, वाड्याला होतो, आश्रम चालले हो तू.
मी रे
हा इंग्लिश मॅडम मग चुटकी जाते इंग्लिश मॅडम, तिथं वास होता, आश्रम चालले हो वाड्याला, अमरापूरला. असू दे, परिस्थितीनुसार माणूस बदलत जातो. ओके, आता मस्तपैकी रगडा घालतो इकडे. तुम्हाला तर पुढचा तर विद्यालय दाखवत होतो, तो कोणी बोलणार पण नाही का बाबा तिथं होतो का नाही मी.
तिकडनं नाही जात
तिकडे नाही जाता सरस्वती विद्यालय वासिन. हो बघा, यो सरस्वती विद्यालय वासिन, त्या साईडची बिल्डिंग ना रे तिकडे. नाही ही पण सगळीच ना
ही सगळी आता वाढला ना नवीन.
नवीन वाढलाय, म्हणजे मला मी कधी गेलोच नाही ना, मी वाशिमच्या स्कूल बघलाच नाही ना.
अरे ही आता, अरे या ही आता वाढली दादा, चला ही आता वाढली ना.
आई I I
पहिले आपली ती लाईनच ह्या होती, आता ही बिल्डिंग बिल्डिंग वाढवल्या, पैसा वाढला, बिल्डिंग वाढल्या.
शिक्षण वाढला, पैसा वाढला, बिल्डिंग वाढल्या, डबल शिक्षण झाला.
अजून पण मोहित काही पास नाही झाला.
ही पहिली <laughs> चाला ही मागचीच बिल्डिंग होती ना पहिले.
इथल्या पालाची पोरा त्या मला येते, कारण तर मी खाडे विद्यालयाला जातो ना तेव्हा इथल्या कुठल्या तरी पालाची.
ही कोण मागचा?
हा इथल्या, कारण तर मी स्वतः उड्या मारताना बघलेले, तेव्हा मला असा वाटत चायला वाशिमला असतो तर मी पण अशा उड्या मारतो.
<laughs> तुला टाकला तिकडे आश्रमला. <laughs> हा काढेला
नाही खाडे विद्यालयाला होतो तेव्हा. चला आता इकडून जा रगडा खाऊन याव. दुसरा काय?
काय नाही, रगडा खाव, पाणीपुरी, शेवपुरी, जिलेबी, बस.
बस नाही बोल अजून, कॅमेरा चालूच आहे, बंद नाही केला.
मी आपला काहीच खायचं नाही, तिथं रगडा खायचा.
हा
मुकेश ये इकडे, रगड्याचा इकडे रगडा.
मुक्याला बोलो फोन करून, रगड्याचा पैसे भरायला लागेल.
मला वाटलं मीच आहे का बरं, न्याला जरा भाजी त्याला बोल.
सारखा
ये इकडे.
आला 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 आला. तर मुक्या ह्यो कुठला स्टॉल चालू झालाय?
याचा कसला स्टॉल आहे?
आला तू देणार आहे का आम्हाला सांगतोस?
तुम्ही बोलला म्हणून मी आलो ना. मी दररोज पुऱ्या खान पण
कोण
मी
बिलच तुला भरायचं, दोन खाण्याचे चार का?
बिल तुलाच भरायचे, बिल भरायचे, बिल भरायचं असेल तर सांग, नाही तर नीट निघ.
चल जातो मग मी.
नाही नाही भरायला लागेल, आज लय धंदा गेलाय बोलतो.
कोण धंदा भाई? धंदा वाजता धंदा केला असता.
तुला काय रिक्षा नाही?
रिक्षा तिकडे लावले रिक्षा ना.
विकली काय?
इथं रिक्षा लावून तिकडे जाऊन बसला म्हणजे काय म्हणताय?
हा मग तिकडे जाऊ मस्त शॉपला मग.
ह्यो असा धंदा होतो गाव्या, त्याला सांग धंदा कसा होतो. आव्या बघ कसा वन वन फिरतो, हा घरोघरी सेवा देतो.
घरोघरी. हा घरोघरी.
काय बोलावा असू दे, मी पण सेवा दिले दोघांना पण. आता पाणीपुरी द्या, बंद झाला मोकाट. कधी आणणार आहे त्या सांग पहिल्यांदा.
30 तारखेला
ऑल स्टॉक अवेलेबल काय? 12 महिने काय काय इथं येऊन बसा. काय काय बघतो गप्प रे, कपडे घालू का नको काय?
ऑनलाईन ऑनलाईन चालू.
चल यार मस्त मजा आला. फिरलो बाजार, रगडा रगडा काही भेटला नाही, पाणीपुरी खाल्ली. काय व्हिडिओ मध्ये त्या क्रिकेटच्या मॅच या घालतो, टी शर्ट घालतो ना, घरानं आखा कपाट भरलाय.
छोट्या मजाक नाही केली सिरियसली. याला विचार का परत
कपडे ना कपडं माझ्याजवळ कपडे नाही, एवढं कपाटान कपडे आहेत. माझा जीव जळतो असा वाटतं याचा कपड्यांना आग लावू काय खरोखर ना.
अर्ध्या किमतीत घेतील ते तू.
नाही चांगलं ना, असं नाही टी शर्ट भाई, भारी टी शर्ट आहेत, पण ते काय काय मतलब नाही ना त्याचा. माझा कसा आहे
गावात
गावात तेच, पाहुणा तेच, कामाला तेच, व्हिडिओ मध्ये तेच. तर आजचा दिवस माझा त्यांचा बोर गेलाय, मला वैताग आलाय जाम, मला ना असा कंटाळा येतो कधी कधी जाम. चल तर आजची काहीतरी व्हिडिओ बनवू, रात्रीचे एक शॉर्ट व्हिडिओ बनवू मस्त पैकी, एकदम भारी वाटली पाहिजे अशी.
गाडी स्कूटी बंद पडते बोलली
स्कूटीचा पेर पारलाय ना.
मला.
आ
छोट्या चावी अशी इकडे जा बाबा एकदा
छोट्या फिट मारी ना का ते चावी पण दिली बघ, जाय एकदांचा बोलतो.
पीठ मारशील. सांडा का?
हे या भारी आहे, असा मला मस्त आवडताय. आव्या ठा छोट्या ठा या, मेला आधीच वाटतंय ठाव नाही त्याला समज. चल टाइमपास नको करू, चल चल. इकडं टाइम झाला का बायकोला वेगळाच वाटतंय, त्याच्यामुळे लवकर घरी चल.
कुठेतरी लाईन मारत असेल हे.
ना माझा जीव मना पारलाय, मोकाट फिरतो मी इथं.
आता कुठं?
मला झालाय जे आहे तर कंटाळा येतो कधी कधी रे पक्का. इथं येऊन बसलो जरा बरं वाटतंय, मस्त एसी बीसी लावताय ना जरा गारगार असतं. फिलिंग्स गारगार. चल पटकन आता. दीदी ऐकर, दीदी ऐकर ना, कॅमेरा ऐकर ना, ऐकर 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 ऐकर.
हाय कर, हाय कर ना, हाय.
हा ब्लॉग चालू आहे आपला, काय कधी कधी चालू असतो ना. लोक बलाच सांगाल ब्लॉग बनव, टाइमच कुठं असतो रे. काय ते ब्लॉग बनवायला निव्वळ शिल्लक मोकाट पाहिजे तरच ब्लॉग होतो, त्याशिवाय नाही भाई. काय म्हणजे काय सेटलमेंट आहे का, हप्ता आहे का काय?
पण भाई डाका ते तुझं कुठारी तुम्ही कामावर तुम्ही लोक ते बाद
<laughs> ना किती झालं, किती झालं केक झालं ना?
वीड वाटते 10 झाले म्हणजे.
दे चल केक 1 किलोचा.
कोणचा बड्डे?
बड्डे बिड्डे नाही दे खायला.
काय हे नको जाऊ.
नाही नाही, मी पोरी नेन खायला दे.
काय रातचे ना आम्हाला पण लागल मग.
मध्ये ना अर्धा यो काढ रे, यो काढ.
हे चल दे. कुठला?
याच्याकडे मागा लागतोस.
अरे वा, हे ना माझा तो
नाही नाही, यो रे चांगला कंचा आहे, चांगला कंचा आहे तो, चांगला आहे का?
डार्क चॉकलेट पण डायरेक्ट हे असेल ना.
हा दे.
रसमलाई कुठे येते रे?
रसमलाई आपल्या रसमलाई काजू गेलाय.
ये यो यो यो.
टाक ना अर्धा कर ना.
अर्धा किलो.
हा मग हे ह्या अशाच करून अर्धा कर, म्हणजे कशा 600 करा का तवा अर्धा होती, नाही तर याचं ते पाव किलोचं आणि त्याचं ते कमी नको करू.
हो बस का.
हा मग कसा
ठीक आहे, जान भी हजर है. जीजा है ना तुम हमारे दामाद.
मुन्ना पोर देऊन फक्त तुम्ही बांध, मग भावजाकडून तुम्ही पैसे नाही घ्यायला पाहिजेत ना रे. काय रे जरा पैसे तरी देऊन घे ना.
खाऊन खाऊ दे मला.
केक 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 घेतला त्यांनी फुकाट. तुझ्या व्हिडिओ येतले का रे आजचा?
आता चालू करतो ना परत. बारा ना वाटत, बारा ना वाटत.
कधी? हा बरा नाही वाटता तरी पण एवढी तब्येत.
कमी नाही झाली, उलट लोक सुटतात.
जाऊ का मग आता? पैसे देऊन जातो की नको लरू. तर आपल्याला आता करण शेट भेटलेले.
लई दिवसात भेटला, एक व्हिडिओ पासून आता भेटला.
कुठं चाललाय?
इकडे घरी आता.
घरी. ओके. मुन्नाचा पण डालिम संपणे लय प्रेमात दिलेला दिसतो.
ए शिर्डीला जाते.
कधी
कधी पण आता मोकट कधी पण आता.
आता सुट्ट्या लागल्या.
मोकाट मध्ये चिखल झाला का सगळ्यांचं? चलो आता आपल्याला इथून जायचं घरी. झाला पण डेलीचा ब्लॉग असाच, आता काय करायचं मला काही समजत नाही. कधी आहे व्हिडिओ बनवाय उद्या? उद्या तुला उद्याला बांधा उद्या.
मोकाट आला
चल ना आव्या पटकन आव्या. काय यार तू पण केलॉक्स केलॉक्स.
हे बाय चिट्टू बाबा घर बनवलाय केलं चांगलं नाही तर लगेच वागली निघली काय.
चल तुला घराच्या आतमध्ये दाखवते
थांब जरा बघू दे. पोरीने घर बांधलाय बाबा. काय करायचं आतमध्ये बाबा?
आतून.
म्हणजे घर नाही खोली बांधले बोल ना तुम्ही. हा ओपन करून दाखव बघू अक्का आतमधला कसा आहे दाखव. मग तुम्ही याच्यासाठी काय काय केलंय, म्हणजे कशी काय मटेरियल कुठले आणला यो?
कालच मटेरियल बनवलेलं, मम्मीने मटेरियल तोडून टाकला.
हा आता पण मम्मी मटेरियल टोरून टाकेल तुझा, ठेवणार नाही जास्त.
मिनी ब्लॉग आहे का काय बोलायचं आहे?
मी हे बोलेल घेतले बाई.
बघू तिथं नाही.
काय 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 पण आज ते पूजा काला केली एवढी?
दीपा मावशी.
दीप आमोशाची पूजा केली काय? इथं पण आहे. ओके ओके चल चल, काहीतरी आहे दाखवा सारखा म्हणजे टाइम काय नाही. आता मस्तपैकी दोन व्हिडिओ बनवायचे आहेत, त्या व्हिडिओ दोन बनवले आहेत, त्याच्या एंडिंग करायचे, तसा करायचे.
कुकरचं उद्घाटन.
हा कुकरचं उद्घाटन केलेलं आहे असेल तो कुकर तो आपण मागं ते मयूर स्टोअर मध्ये हे केला होता ना, मयूर अप्लायन्स.
ते बघ खीर बनव.
हो हो खीर बाब्याला पापाला पण बोलवलाय खीर खायला. या खीर खाऊन जा. हो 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 दोन व्हिडिओ पण बनवते, लगेच आपण शूट करू. बाबा व्हिडिओ बनवशील? शॉर्ट व्हिडिओ बनवायची का एक? हा एकमेव ऍक्टर असा आहे का बाबा कधीच नाही बोलत नाही, करतो लगेच रेडी. पण आज नको, उद्या बनवू आपण. हा आज नाही.
त्यांना दाखवेल.
काय आहे त्या?
शेप्स बनवलं आणि यो रॅम्बो आहे, यो स्क्वेअर आहे, यो रेक्टँगल आहे. अजून बनवत घेतलं.
हा का बनवून घेतलं का अजून
ना अभ्यासाचा पत्त्या नाही बोल.
अभ्यास?
काही नाही.
पण मी घेईल तेव्हा अभ्यास करेल ना.
तुला नाही का करता येत?
काय ग तू अभ्यास घेस नाही तिचा?
नाही, अभ्यास केला टाइम नाही सध्या. तिला सांगितलं तुला येतं तेवढं करत नाही बोल.
चालेल चल मग. काय आलं
चांगल्या गोष्टी टाइम नाही.
फोन नुसता केला नाही तर सुसाडाला नाही. अरे बाबा जा ना, तेच कपडे घालून यायचं ना बाब्या, तुला तेवढं
याला मी त्याच बोललो,
तू बोला नाही व्हिडिओ करायचे.
व्हिडिओ तर करणारच ना, मग तो पाडीतच घेतला असता ना.
याला मी त्याच बोललो, म्हणजे खाला आणलाय. आम्ही मॉकेट बसलेला असतं लगेच जाऊ ना आम्ही.
आयला. जाऊ दे, जा मग 2 मिनिटं तू शर्ट घालून ये जा फक्त. त्या परत पाठवायला लावला काय यार बापा तू, पापा तू ये
खाऊन घ्या आपण तोपर्यंत.
खीर केले रे.
खीर केली ती खाला बोल.
काय आणलंय?
तुला काय वाटलं वाशीच्या खाला आणल्या असा?
नाही, काही नाही जाते.
सुसाट आला ना सुसाट असं याचं.
थांब, गलत कट करीन मी.
बाबा गलत कट करीन मी. कशी काय अशी तू?
हट.
हट. चला तर आपला आता शूटिंग टाइम झालेले आहे, आपण तेवढं त्याला तो मेन आपला तो मोकाटा धंदाचा कारभार येतो आपला, ह्यो मेन आहे कारभार. पापा आलाय माझ्याकडं घरकुल आणि नलपट्टी मागायला, नल घ्यायला आलाय तिकडं.
किती वाजले तपासा.
बाब्या आई ये ना इकडं,
ये
आई
अशी अशी इकडं बघ.
नाही.
ये ना, लाजते का आई?
अरे नाव घ्या मला पोरी, लाजू नको.
पोर लाजली.
लाजली आहे आमची.
गेली आई गेली. सो चला आता एवढी एक शूट केली का मस्त जेवायचा ना काय खेळायचा.
PUBG.
Only chicken dinner,
chicken सपनात पण होत नाही आमचा.
only chicken dinner.
याई मला फुकाट घालू बायको, मी नाही खेळत, याई मला फुकाट घालू येत नाही, मी नाही पबजी खेळत, हेच खेळायला सांगते मला पबजी खेळ म्हणून. लगेच ती पण खेळायची ना, सकाळच्या उठाचा परत कामावर पण जायचा. आईला नको डोक्याला
आमचं गुरुवर आहे पबजी जे खेळण्यामध्ये, पण बाकी सगळ्या गोष्टीमध्ये गुरुवर आहे प्रसाद टोले, प्रसाद टोले
चढवतो चढवतो चढवतो. शूटिंग करून घ्या. मराठी वाचायची बा, बॉम्बे टाईम
फॉरेनर सरपंच.
पेपर सरपंच ओ बाबा पेपर बघा काय समजून घ्या.
पोरीची अर्धी मान उडले, पोरीची मान उडले अर्धी.
चलो सो इथेच ब्लॉगला एंड करतो.
चल घे चल.
बोल कर ना, बोल ना.
बाय बाय.
लाईक काय
मित्रांनो, आमच्याकडे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ झाल्यावर.
हा तुझा आवाज नाही येणार, माईक तिथं नाही, माईक इथे येणार. सो मित्रांनो इथेच ब्लॉगचा एंड करतो. असा दिवस आपला गेला. आणि काय माहिती का, ब्लॉग डेली ब्लॉग बनवायला काहीच विषय नाही, पण त्यासाठी मोकाट लागतो, प्रॉपर मोकाट. म्हणजे हे ब्लॉगिंग म्हणजे डायरेक्ट मोकाट असेल तरच धंदा येतो. का इथं गेला तिथं गेला, ह्या केला त्या बनवला त्या केला, अरे रोज कामावर जायचा, काय बनवायचा. त्यात पण ओटी केली का तिथंच थांबा लागतं, 16 घंटे ड्युटी करायला लागते. मग त्यातलं येऊन मग यांना रातचे रितचे उठवतो मी आणि शूटिंग करतो. आता पण किती वाजलं, आता लय कमी वाजलं समजा रात्रीचं. आणि व्हिडिओमध्ये बोलायचे सकाळचा घ्यायचे, सकाळीच सरपंच पेपर वाचायला बसलाय, असा धंदा आहे. सो इथं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. आणि त्या हवाई फाईव्ह काय आहे ते आपण करा. आणि बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
उद्या.